अलिबागला आल्यावर आपण नागाव बीच पाहिला तर नागाव बीचमध्ये तुम्हाला ब्लॅक कलरची सँड आढळेल. तिथे थोडं पुढे आले की काशीद बीचला तुम्हाला गोल्डन सँड आढळेल. परंतु दरम्यानच्या याच्यामध्ये प्रवासामध्ये तुम्हाला एक बारशू म्हणून गाव लागेल. त्या बारशू गावापाशी तुम्ही पाहिलं तर हे सगळं खडक आहे इथं. हा रॉक बीच म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. संपूर्ण सगळीकडे खडक आहे. मात्र इथं शूटिंग किंवा फोटो काढण्यासाठी अगदी उत्तम जागा आहे आणि इथं बसल्यावर प्रसन्न असं वातावरण आहे, सुंदर अशी छान हवा आहे. काशीदवरून अलिबागवरनं काशीदला जाताना, मुरुडच्या दिशेला जाताना मध्ये बारशिव लागतं. त्या बारशिवमध्ये हा रॉक बीच आहे, तर जरूर काही वेळ आपला घालवा.